हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कशा आहात सगळे? मी मयुरी. तर तुमचं काय चाललंय? बरेच दिवस झाले ब्लॉग ब्लॉग होत नाहीत आपले. बऱ्याच जणांच्या कमेंट आहेत, तुम्ही मोठे मोठे ब्लॉग टाकत नाही, मोठमोठे व्हिडिओ टाकत नाही. तर आपल्याला वेळच भेटत नाही तेवढा मोठे मोठे व्हिडिओ टाकायला. तरी पण चला म्हणलं काही लोकांच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. मुलं झोपली आहेत माझी. सकाळी पहाटे चार वाजता उठायला लागते. आज सकाळी चार वाजता मोठा मुलगा उठला. आज पहिला मराठीचा पेपर होता, दुसरा संगणक झाला, आता मराठीचा पेपर, उद्या इंग्रजीचा पेपर आहे. तर टायटलवरून तुम्हाला समजेलच की तुम्ही किती काळजी घेतली पाहिजे. खूप भयानक प्रकरण आहे बघा, कारण की लय आजार वाढत चालले आहेत गरमीमुळे आणि उन्हामुळं. आवा आजार खूप वाढायला लागलेत बरं का. तर तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या आणि आपला व्हिडिओ न करता पुढे न ढकलता पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक कमेंट शेअर करा आणि चांगलं चांगलं सपोर्ट करणार, कारण की चांगले लोकं पण आहेत आणि वाईट लोकं पण आहेत बरं का. तर मी चांगल्या लोकांचं पण आभार मानते आणि वाईट कमेंट करणाऱ्यांचं पण आभार मानते बरं का. तुम्ही वाईट कमेंट करता त्याच्यातून आम्हाला काहीतरी शिकाय शिकायला पण भेटतो, पण एखाद्याच्या मनाला लागल एवढ्या पण वाईट कमेंट करू नका प्लीज बरं का. तुम्हाला पण काही मनं आहेत तसे दुसऱ्याला समोरच्याला मनं असतात आणि तुम्हाला तसं काय अधिकार पण दिला नाही की एवढ्या वाईट कमेंट करायला, तरी पण तुम्ही वाईट कमेंट करता. तर हे सगळं थांबवा. माणसाचं बघा, माणूस आज आहे तर उद्या नाही आहे. माणसाचा भरवसा नाही, घडीचा घटकाचा भरवसा नाही. ह्या वेळेस ह्या वर्षी तर एवढा वर्ष हा बेकार आहे ना, सुरुवातीपासून एवढी माणसं मरतायत ना, बापरे बापरे, खूपच म्हणजे खूपच वाईट व्हायला लागले. आणि गरमी तर एवढी भयानक गरमी आहे काय विचारू नका. लय गरमी वाढली, भयानक गरमी. आणि ह्या गरमीमुळं, उन्हामुळं उलट्या, जुलाब, ताप ह्याचं हा आजार पसरला आहे जास्त बरं का. हा व्हायरस पसरला आहे जास्त, तर काळजी घ्या सगळ्यांनी. खूप भयंकर आजार आहे. कारण की आता माझ्या मुलीला पण तसंच झालं होतं बघा, उलट्या, जुलाब, ताप दोन तीन दिवस. मला पण तसंच झालं. आणि जिकडं तिकडं ऐकतोय तिकडं तिकडं तसंच आहे, चालूच आहे. तर मला तुम्हाला एका सगळ्यांना हेच सांगायचं आहे की या बघा, आपण येताना काहीच घेऊन येत नाही, जाताना आपण काहीच घेऊन जाणार नाही. प्रत्येकाच्या पाठीमागं जे आपण हसतो, बोलतो, एखाद्याची टीका करतो, टिंगल करतो, हे सगळे बंद करा, हे थांबवा. आपण जे रस्त्याने येताना बोलतो किंवा कुठे जाताना किंवा कुणाबद्दल काही बोलतो, जसं तुम्ही दुसऱ्याबद्दल बोलताना दुसऱ्याबद्दल एक बोट दाखवता, तेव्हा चार बोटं आपल्याकडे शिल्लक राहतात. जेव्हा आपण दुसऱ्यांना असं घाणघाण बोलतो किंवा वाईट बोलतो, वाईट विचार करतो त्यांच्याबद्दल, तर तुमच्या तुम्हाला पण कोण चांगलं म्हणत नाही बरं का. तुम्हाला पण जसं तुम्ही दुसऱ्यांबद्दल कुटाणे करता तसं तुमच्याबद्दल पण कोणतरी दुसऱ्या कुटाणे करत असाल. तुम्ही सज्जन स्वतःला समजू नका, एवढंच मला म्हणायचं आहे बरं का. चार शब्द बोलणार प्रेमाने तेवढंच आहे.
बरं का? चांगलं बोलणं, गुन्हे गोडीत राहिलात ना तर खूप चांगलं आहे बघा. देव पण खूप विचार करतो. पण जर तुम्ही दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करत असाल तर देव म्हणत काय हा दुसऱ्यांबद्दलच वाईट विचार करतो, ह्याच्याबद्दल आम्ही काय विचार करायचा, ह्याला पुढे कसं घेऊन जायचं. हां, कर कारण की तेवढंच नसतं आपलं शिक्षण झालं की आपलं मुलं भरपूर पूर्ण आयुष्य जगायचं असतं. त्या आपली लेकरं बाळं सगळं काय आपण जे कर्म करतो ते आपल्या लेकरा बाळांना आपल्या फॅमिलीला भोगायला येतात. बरं का? इथल्या कर्म इथलंच पेरलं तसंच पेरलं तसंच उगवतं, लक्षात ठेवा. इथलं इथंच फेडावं लागतं, असं आहे आताचं. प्रत्येकाला कर्म चुकत नाही. एक बार आम्ही माफ करू, आम्हाला वाईट बोला तरी आम्ही माफ करू, देव माफ करा, पण कर्म तुम्हाला कधीच सोडत नाही. कर्माचा फेरा हा येतोच येतो आणि कर्माचा फेरा हा घेऊन जातो जातो, लक्षात ठेवा. त्यामुळे विचार करून तुम्ही एवढं माणसं आहात तरी माणसासारखं बोलत नाही, काय नाही. टोमणे किती मारता, एकामेकाची टिंगल किती करता, एकामेकाचे धुणं धुणं किती करता, कशाला बंद करा, थांबवा ते सगळ्या गोष्टी. हां, कुणाचं काय झालं काय झालं, ते माणसं दुःखात असते, ती माणसं कोण काय दुःखात आहे, कुठल्या प्रसंगात आहे ते राहिलं बाजूलाच, आणि तुम्ही अशा वरनं कमेंट करता, काय उपयोग आहे त्याचा सांगा बरं. हां, त्यांच्या दुःखावरती अजून तुम्ही मीठ चोळता का? जर तुम्हाला त्यांच्या दुःखात सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही त्यांच्या जखमेवरती अजून मीठ चोळता, त्यांना अजून दुःखात टाकता. हां, सगळं काय इथंच राहणार आहे बघा, कोणीच घेऊन जाणार नाही, कोणीच नाही, सगळं इथेच ठेवून जाणार आहे. तर विचार करा आपण कसं वागलं पाहिजे. दुसऱ्याच्या दुःखात जर सा सहभागी व्हायचं असेल तर तुम्हाला त्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचा पण काही अधिकार नाही आहे.